नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण ना आज गव्हाच्या ह्याची खीर कशी करायची ते आपण बघणार आहोत. हे बघा, हे असा बाजारात मार्केटमध्ये लापशीचा भरडा मागितला ना तर तो मिळतो आणि तो आणायचा जर तुम्हाला खीर ही करायची असेल लापशी. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि आता ह्याला बरोबर एक वाटी मी घेतलं आहे. तर हे काय करायचं आपण भाजून घ्यायचं थोडंसं. पहिल्यांदा कुकर लावायचे, त्यामुळे मी त्याच्यातच भाजून घेणार आहे. तुम्ही कढईत जरी भाजून घेतलं तरी चालतं किंवा कुकरमध्ये असं भाजून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित थोडंसं. आणि भाजल्यानंतर आपल्याला भातासारखं शिजून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित हे बघा भाजून झाले. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊ आपण. आणि आता काय करायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता ह्या वाटीने मी घेतलं होतं तर ह्याच वाटीने मी पाणी टाकते. आता ह्याच वाटीने मी 4 वाट्या पाणी टाकले आणि आपण भात जसा शिजून घेतो ना तशा प्रकारे हे बघा तुम्ही ह्याला 2 शिट्ट्या देऊन घ्यायच्या, 2 किंवा 3, आणखीन थोडंसं टाकलं तरी चालतंय. सेम भाताप्रमाणे शिजून घ्यायचे. याला 4 वाट्या आणि थोडंसं वरती पाणी टाकलंय, म्हणजे अर्धी वाटी पण नाही टाकलं वरती, म्हणजे कमीच, अर्धीच्या पण कमी, 4.25 वाटे म्हणजे पाणी टाकले. आता ह्याचे पाणी उकळलं की आपण हे जे भाजून घेतले ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आणि नंतर शिट्ट्या देऊन घ्यायच्या 2 किंवा 3. आता हे पाणी उकळलं हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घ्यायचं आणि परत कुकरचं झाकण लावून टाकायचं, लावायचं व्यवस्थित असं आणि कुकरचं झाकण लावायचं. असं शिट्ट्या करून घ्यायच्या. हे बघा मैत्रिणींनो, इकडं पाणी गरम करायला ठेवले आणि हे बघा हे शिट्ट्या झालेल्या. तर असं अशा प्रकारे शिजते. तर ते असं काढून घ्यायचं आपण ताटामध्ये आणि ह्याच्यातच परत शिजायला टाकायचं आपण, असं काढून घ्यायचं किंवा दुसऱ्या भांड्यात शिजायला टाकायचं. आता इथं पाणी गरम झालेलं आपण कुकरमध्ये टाकू. आता मी हे बघा त्याच्यामध्ये पाणी टाकले. तुम्हाला जर लापशी करायची असेल ना तर तुम्ही पाणी हे कमी टाकायचं. तुम्हाला पातळ खीर करायची असेल तर हे मी 2 ग्लास पाणी टाकले बघा. मला पातळ पाहिजे, थोडीशी खीर पाहिजे त्यामुळं. आता पाणी गरम झाले, आपण काय करायचं माहिती का, गूळ घेतला तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपण. गूळ हा विरघळून घ्यायचा, त्याच्यानंतर आपण खीर हे टाकायचं आणि हे विरघळून घ्यायचं, नाहीतर नंतरही टाकू शकताय खीर शिजल्यानंतर सुद्धा, म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकताय. तर असा गूळ पण विरघळून घ्यायचा आणि गूळ विरघळल्यानंतर हे टाकायचं आपण त्याच्यामध्ये.
आता तुम्ही हे बघा, या पाण्यामध्ये गूळ टाकला आहे आणि तो असा विरघळून घ्यायचा आहे. आणि गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकताय. म्हणजे मी वाटीवरून घेतले, तुम्हाला थोडंसं जास्त आवडत असेल गोड तर तुम्ही थोडासा जास्त गोड टाकायचा, कमी आवडत असेल तर आहे एवढाच टाकायचा वाटीवर. आणि मी लहान वाटीनेच घेतलं होतं, हे बघा या वाटीने. तर हे बघा किती झाले, म्हणजे 4 जणांना तरी ही पुरेशी खीर. आता गूळ विरघळला आहे, हे बघा तुम्ही बघू शकताय, हे बघा कसा उकळला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकून द्यायचं आणि बारीक गॅसवरती ह्याला शिजवून द्यायचं व्यवस्थित. आता हे शिजलंच आहे पण तरीसुद्धा गाळ मस्त होण्यासाठी आता ह्याला हलवायचं आणि मधून मधून हलवत राहायचं. हे बघा असं व्यवस्थित असं हलवत राहायचं त्याला. आणि काय करायचं आता, ह्याला चांगलं थोडंसं असं पाणी आटरेपर्यंत शिजवून द्यायचं, म्हणजे एकदम छान होते. शेवटी त्याच्यात आपण सुंठ पावडर ती टाकणार आहोत. बघा मैत्रिणींनो, शिजल्यानंतर अशी खीर तयार झाली. तर ह्याच्यामध्ये मी खोबरं टाकले थोडंसं आणि सुंठ पावडर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. ह्याच्यामध्ये वेलदोडीची पूड पण तुम्ही टाकू शकता. आता हे थंड झाल्यानंतर आणखीन थोडीशी आटरते. हे बघा, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे तयार झाली. आता काय करायचं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस खीर घेतो ना त्यावेळेस असं भांड्यामध्ये घ्यायची, मी तुम्हाला दाखवते. अशी वाटीमध्ये घ्यायची किंवा प्लेटमध्ये घ्यायची आणि ह्याच्यावरती असं दूध सोडायचं. दूध आवडत नसेल तर तशी पण तुम्ही चमच्याने खाऊ शकताय आणि अशी चमच्याने खायला पण चांगली लागते. आणि तूप, तर हे बघा अशा प्रकारे तूप सोडायचं त्याच्यावरती. तूप आवडत नसेल तर, आणि खूपच भारी लागते, तुम्ही कधीतरी करून बघा. अशा प्रकारे आपली खीर तयार झाली. तर कसा वाटला हा व्हिडिओ सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर अशाच नवीन व्हिडिओ भेटू, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार आणि स्वस्त राहा आणि खात राहा.